आज आपण अगदी सोप्या पद्धतीने भाजी बनवणार आहे. शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? आज आपण कोबीची भाजी बनवणार आहोत. अर्धा किलो कोबी घेतला आहे कापून, एक कांदा, 7 मिरच्या आणि 7 लसूण आणि अद्रक छोटासा अर्धा इंच, 2 चम्मच तेल, 1 छोटा चम्मच राई, अर्धा चम्मच जिरं, 5-6 पाकळ्या कढीपत्ता, लसूण, मीठ पावणा चम्मच, हळद अर्धा चम्मच, कांदा लाल झाला आहे, आता कोबी घालायचे. व्यवस्थित परतवायचे, मिक्स करायचे. आता स्लो गॅसवर झाकण लावून 10 मिनिटं ठेवायचे शिजण्यासाठी. मी दुसऱ्या शेगडीवर ठेवले कारण ते खूप मोठे फास्ट आहे. ही झाली आपली कोबीची भाजी तयार. तुम्हाला आवडले असल्यास लाईक, शेअर आणि बेल आयकॉन बटनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.